तर मित्रांनो बघा बाटलीमध्ये मासं कसं जातं. आतमध्ये एकदा एक मासा गेला ना खरे रीग लागते. इकडं बघा, हे बघा, आतमधीन गेला ना खरे फसतान जातान बघ कसं. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आपण चाललो प्लॅस्टिकच्या बाटलीने मासं पकडायला. छोटं मासं, गोरे पाण्याचं मासं, ते छोटंच असताना म्हणजे ते बाटलीशी कसं पकडायचं ना ती टेक्निक फक्त बघा. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं असेलच, म्हणजे टाकलेले आता जवळजवळ 3-4 महिना पहिले. तर आज पुन्हा एकदा तसंच चाललो बाटलीशी मासं पकडायला. टेक्निक कशी असते ती तुम्हाला बघायला भेटेलच. आम्ही आलेलो गाडीवर, स्कूटी होती, पण स्कूटीमध्ये तर पंक्चर झाली बघा, पुढचा टायर पंक्चर झाला, दाखवते कसं. तर स्कूटीवर आलेलो, यो बघा स्क्रूज गेला आतमध्ये आणि पंक्चर झाली बघा. चला आता चालत चालतच चाललो आम्ही. पुढं गेलं ते बघा दोघजण आहेत. तर बाटलीशी आपण पकडणार आहोत ते मासं. बाटली कशी बनवायची मासांसाठी ती पण तुम्हाला दाखवत आहे, कारण कसं आहे बहुतेकांना माहिती नसते कशी बनवायची कशी नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते. बाटल्या आम्ही बनवूनच घरशी आणलेल्या आहे. बघा कशी टेक्निक आहे ते. आणि बाटलीमध्ये आपण टाकणार आहोत शेव. शेव टाकली की मासं छोटे छोटे ते खावायला जातात. तर बघा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. किती लांब चालत चालत आलो ऋषी, किती किलोमीटर आलो असेल आपण तरी अंदाजे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर ना. आज आपल्याबरोबर पार्टनर बघ ऋषी आणि ऋषीचा भाऊस. नाव काय तुझा?
रोनक.
रोनक. रोनक पाहित बाटल्या आहे बघा, त्या दाखवते कशा बनवल्या त्या. चला कंटिन्यू राहा. पाऊस संपले संपले आम्ही आलोय. बघा किती गवत भुसार आहे तो, इतके भुसारांशी जावायला लागेल बघा. मासं पाहिजे नाही तर बघा किती मेहनत असते. मेहनत काय नसते, फक्त आता भुसार आहे म्हणूनच ना तर मासं पटापट भेटतात, ते पण प्लॅस्टिकचे बाटले. आता पावसाचा सीझन होता म्हणून ही सगळी झाडं इतकी वारलेली आहेत. गोरेपानाचं डाय असतात किंवा खड्डं, त्याच्यामध्ये ते मासं असतात छोटं छोटं. आता बघा इथं बघा का ते इथे एरिया कसा वाटतं मित्रांनो? भारी ना? जंगल ठिकाणी असाच एरिया असते.
झाडा पडली सगळी.
झाडा ही वादलाची पडली म्हणून तर इकडे बघा कसा इलाका तयार झालेला आहे. मस्त नेचर आहे ना मित्रांनो. असा नेचर बघायला ना अनुभवला वेगळीच मजा येते. चला, एरिया जवळच आलेला आहे. त्या बाजूला आपण टाकणार आहोत बाटल्या. तर बघा मित्रांनो, बाटल्या बघा कशा बनवलेल्या आहेत. बघा, ही आपली आहे बाटली. तर इथं होल पारलेला आहे. ही बाटली कापूनशी आतमध्ये नाही बघा अशी चिटकावायची. आतमध्ये एकदा गेली नाही अशी खरे आतमध्ये ती बसून राहते. या बघा, सगळ्या बाटल्या तशाच बनवल्या ना आपण.
एकदम सोपी पद्धत.
एकदम सोपी पद्धत. बघा, याच्यामध्ये टाकायची शेव आणि मग पाण्यात अशी अशी ठेवायची आरवी करून. मग मासा येत ना ते बघा, याच्यात शेव टाकली ना करे पाण्यात
अशी ठेवायची
ठेवायची, मग इथून मासा आतमधीन जातात. एकदा आतमधीन गेलं ना करे निघाला त्यांना चान्स नाही भेटत, मग ते आतमधीनच राहतात. तर बघा, ही एकदम सोपी पद्धत केली आहे प्लॅस्टिकच्या बाटलीत मासं पकडासाठी. तर अशा चार आपण बाटल्या बनवलेल्या आहेत बघा. तर या चार बाटल्यात आपण टाकणार आहोत आता शेव. बघा, शेव इथून टाकायची. शेववर ना मासं पटकन येतात म्हणून तर शेव टाकायची. कोण पीठ पण टाकतं, कन्या पण टाकतात, पण शेव पहिलं येतात मासं.
थोडं ठेवूया.
बघा. ही डबल आपण टाकू ना बाटल्या, कारण एक फेरीत म्हणजे किती भेटेन 15-20 मिनिटां जेवाच्या भेटतात. तर आज आम्ही तिघजण आहोत, तर तिघांना जेवाच्या झाल्या पाहिजे म्हणून तर दोन वेळा टाकणार आहोत. चला, बाटल्या टाकायला सुरुवात. बाटल्या बघा कशा टाकायच्या. पहिला पाणी भरून घ्यायचा. बघा, मासं दमभर आहेत. अशी आरवी ठेवायची. बघा, टाकले टाकले मासं बघा किती आले ना आजूबाजूला. आता ते आहे ना 15-20 मिनिटां आतमधीन सगळं जातील. पहिलं अवतीभोवती फिरतील ना, मग एकदा एक मासा आतमधीन गेला ना करे सगळं मासा आतमधीन जाऊन फसतील. चला तर मित्रांनो, दुसरी बाटली टाकायला आपण तयार आहोत.
तर चला मित्रांनो, दुसरी बाटली टाकायला सुरुवात. एक ते बाजूला टाकली, एक ये बाजूला. मासं बघलं आजूबाजूला कधी आहेत. हे छोटं मासं इतकंच असतं. कोणाला वाटते छोटं मासं का खाता, कारण त्यांची साईजच तितकीच वाढलेली असते. गोरेपानाचं छोटं मासं. ओके, बघा किती आजूबाजूला मासं आलं ते.
जाऊ दे.
बघा तिसरी आणि चौथी बाटली टाकायला आलो आपण. इकडं बघा, पहिली बाटली टाकलेली ना, त्याच्यामध्ये मासं जावायला झाली सुरुवात. हे बघा.
हलवू नको.
चला तिसरी आणि चौथी बाटली टाकायला चाललो. तोपर्यंत 15-20 मिनिटात ते भरल. तिसरी आणि चौथी बाटली टाकायला आम्ही बघा कुठं चाललो, थोडा लांब चाललो, कारण एकत्र बाटल्या नको, कारण मासं वेगवेगळे ठिकाणं आहेत.
ते टाकूया.
तिसरी बाटली इथं टाकायला सुरुवात केलेली आहे. मासं बघा का ते आलं जवळ, रास मासं आहेत. हे बघा, बाटली टाकली काय माशांचा झुंड लगेच यावाला तयार. राहिलेली आहे ती शेवटची बाटली, ती आपण ये बाजूला टाकू. खवली बघा किती मोठ्या मोठ्या, या बघा जवळशी जातात. ही चौथी बाटली आपण इथं टाकली. तर अशा प्रकारे आपण 4 बाटल्या टाकलेल्या आहेत प्लॅस्टिकच्या. तो बघ टाकले टाकले एक मासा गेला.
ते बघ गेल्या, टाकले टाकले लगेच.
यो बघा, एकदा एक मासा गेला ना खरे रीग लागते रीग. आता बघा या 15-20 मिनिटांना मासं बघा त्याच्यात. तर आता 15-20 मिनिटांना आपण येऊ ना,
15-20 मिनिटं जास्तीत जास्त, त्याच्यानंतर भरतीन ते काम 25.
मग काम 25. तर चला आता 15-20 मिनिटं बघूया वाट, मग 15-20 मिनिटांना आपण बाटल्या उपटायला जाऊ. बघा किती त्यांना मासं फसलेलं आहे ते, कारण आपण टाकलेल्या आहेत त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या, त्याच्यामध्ये शेव खावासाठी येतील ते छोटं मासं, गोरे पाण्याचं मासं, ते त्याच्यामध्ये फसतील. आणि हे मासं चवीला आहेत ना एकदम भारी, तलून किंवा कालवण केला ना लय भारी लागतात, कारण कसं आहे छोटं मासं चवीला भारी लागतं. तर चला आता बघा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. टेक्निक बघा तुम्हाला कशी वाटली ती आणि तुम्ही पण ट्राय करा. चला दोनच उकटण्या करू. उकटण्या म्हणजे पहिल्या 4 बाटल्या टाकलेल्या त्या काढू, नंतर डबल पुन्हा एकदा त्यान शेव टाकून पुन्हा एकदा टाकू. जेवाच्या तक आपल्याला पूर्ण बनवायच्या आहेत मासं, कारण आज तिघं पार्टनर आहोत, तिघांना जेवा जेवाच्या झाल्या पाहिजे. चला तर मित्रांनो बघा बाटलीमध्ये मासं कसं जातं. आतमध्ये एकदा एक मासा गेला ना खरे रीग लागते. इकडं बघा, हे बघा आतमधीन गेला ना खरे फसतान जातान बघ कसं. तर चला मित्रांनो पहिली बाटली उपटाला आम्ही तयार झालो.
मासं बघ कसे जवळ
मासं जाम गेले बोलतं. हे बघा आजूबाजूलाच बघा कसे आहेत कारच.
करू
इकडं बघा पहिलेच बाटलीन मासं कधी गेलं बघा शेव खावाला. तर पहिले बाटलीन काय काम झाला, काम 25 झालंय बघा.
काम 25 पहिलीच बाटली. मोठं बघ ते ते उडतान बघ, उडतान उडतान
हे बघा दांडोशा सगळं मिक्स. बघा जाली पण कशी केलेली आहे, जेणेकरून मासं आपलं पळायला नको म्हणून बघा जाली आणली. याच्यात पाणी सगळा नितरून जाईल आणि मासं आपलं याच्यातच राहते.
मासं बघ कती. थांब थांब दाखवते थांब. घे घे हे असं दाखवतो.
हे बघा पहिले बाटलीन मासं बघा 25 काम 25
जेव्हाचं झालं एकच बाटली,
एकेच बाटलीन जवाचं झालं. इतकं मासं असलं तर जवाचं होतान. अजून आपल्या 3 बाटल्या आहेत. 3 बाटल्या म्हणजे अजून 2 उकटण्या होतीनच, म्हणजे 7 बाटल्या टोटल अजून आहेत.
तीन बाटल्या.
7 बाटल्या कशा, तर आता एक उकटणी, त्या 3 राहिल्या, नंतरची उकटणी होईल तर 4. चल दुसरी उकटाला. तर मित्रांनो दुसरे बाटली दमभर मासं गेलेले आहेत बघा. बाटली पण लांब गेलेली आहे. ये बघा रास मासा आहेत रास. बघा 2 बाटल्यान किती मासं भेटलं, काम 25. तिसरी बाटली उपटाला आलो. इकडं बघा त्यान फक्त एक मासा गेलेला आहे. बघला एक मासा हांडीभर रसा. हिला पुन्हा तशीच टाकूया. तर मित्रांनो चौथे बाटलीन का आहे असं वाटत नाही, बघूया. आहेत 4-5 मासा आहेत फक्त.
हे बघा, चौथे बाटलीन फक्त 4-5च भेटलं मासं.
बस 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 बस, शेव नको तू.
शेव ठेवते टाकाला.
जाऊ दे, गेली शेव दिल्या.
दोन बाटल्यान दंब भेटलेलं, दोन बाटल्या फुकट गेल्या. मासं बघा मस्त आहेत बघा,
सगळं जिवंत ताजं मास.
ताजं ते पण. एकदा बाटल्या उकटल्या, आता पुन्हा एकदा आपण टाकतो बाटली. चला शेव बिव टाकली, आता पुन्हा एकदा, कारण आपण दोनदाच बाटल्या उकटणार होतो.
ओके चल,
टाकले टाकले बघा जावाला सुरुवात. दुसरी बाटली इकडं बाजूला टाकूया आपण. ही तिसरी बाटली, याच्यात काय नव्हतं मासं,
जवळ जवळ टाकाल
जवळच टाक. शेव पण संपली. चौथी बाटली इथंच टाकून घेते, हिची अपेक्षा होणं आहे. चला आता शेवटच्या बाटल्या उकटाला, दुसरी उकटणी. ते बाटलीन बघ ते आल्यान.
मी बघतोय ना,
ये बाटलीन कायच नाही वाटलेलाच
काय नाही रे, शेवपून नाही त्याच्यानंतर.
ठेवते. याच्या नाहीत बघ. या बघ पुन्हा एकदा याच्यात भरून आली बाटली. मस्त आहेत, टाक याच्यात.
घे.
मस्त भेटल्या बघा. तर चला आता शेवटच्या राहिलेल्या दोन बाटल्या त्या उकटून. या बघा मस्त आले. त्याच्यात बघ, त्याच्यात पण आहेत. बाबा बाबा, याच्यात मासं आहेत का मासं आहेत, सगळं मोठं बघा.
बाबा बाबा याच्यान फुल सगळं मोठं
काम कसा झाला?
काम. 25 50 झाला, 50 आता
25 ना 50. बघा दोन उकटणी मासं किती भेटले ते.
अख्खा जास्त जाम आलाय.
जामाला ना
किती आहे
रास झालं, रास कचरा.
घे.
मासं बघा कती, हे बघा दंबर भेटलं बघा, दंबर. हात बघा आपला ना, हातावर बघा असं कसलं दंबर झालं, जवाचं झालं मासं. तर मित्रांनो, आपल्याला प्लॅस्टिकच्या बाटलीन दंब मासं भेटलं. प्लॅस्टिकच्या बाटलीशी मासं पकडण्याची टेक्निक बघली असाल ना कशी आहे ते. तर चला, त्याचे पण जेवाचं झालं, आपलं पण झालं. ते दोघजण होतं, त्यांना दोघांना एक वाटा आणि एक वाटा आपल्याला. तर कशी वाटली व्हिडिओ, आवडली ना? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर भेटू अशा एक नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय.